पोस्ट मधून केली ना, तुझ्या दम आहे, तुझ्या सगळ्या गोष्टी, तू मधुला खेट, ज्यांना पोस्ट केली त्याला खेट ना. तू बाकीच्यांना काय, बाकीच्या उगा बाकीच्या बगल बाच्याला तू कशाला हे करायलास काय? आणि तुला खेटायचं तर समोरासमोर खेट ना, तुला तुला समर्थ येत नाही खेटायला. एकट्याला दोघाला मारून तू एकटा सापडणार नाहीस का आता उद्या?
ते माझ्या बांधकामावर आला, रॉड घेऊन वगैरे आला मोठा, मी खाली पाणी देत होतो, वरून आला, दहा पंधरा इटा टाकल्या, दगड हे टाकले, रॉड टाकले आणि मला मी खाली कोसळलो, म्हणजे मला काहीच करता येत नव्हतं.
दहशत काहीच नाही, ते एकटा होता एकटा होता म्हणून त्याला ते गाठल्या गेला. त्याच्यानंतर ती बी एकटा सापडणारच आहे आम्हाला. काय आम्ही बी त्याला सोडणार नाही, आम्ही त्याला सोडणार नाही काय?
त्याच्या तुला जीवच मारून टाकतो असं म्हणत होता. माझा कोणी काय वाकडच करू शकत नाही, मी बाजार समिती उभा.
आपण आलेलो आहोत शिरसाळा येथील शिरसाळा पोलीस स्टेशनमध्ये. या ठिकाणी एक दोन दिवसापूर्वी आपण परळी तालुक्यातील गोवर्धन या ठिकाणी अर्जुनेश्वर मंदिर जे आहे त्या अर्जुनेश्वर मंदिरावर गेल्या पंधरा ते दहा दहा ते पंधरा वर्षापासून एक ट्रस्ट उभारण्यात आला, पण त्या ट्रस्टची माहिती गावकऱ्यांना माहिती नव्हती. मग गावातल्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी बैठक लावली आणि त्या ट्रस्टची माहिती घेण्यासाठी समोरच्या ट्रस्टींना बोलावलं, परंतु ते गैरहजर राहिले. त्याच माध्यमातून बैठकीमध्ये त्या ट्रस्टची संपूर्ण चौकशी करण्याची आदेश किंवा जी काही कारवाई आहे ती ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येणार होती. त्याच माध्यमातून जे रात्रीतून बॅनर लावले गेले त्याचे सीसीटीव्ही देखील सोशल मीडियावर स्टेटसवर ठेवण्यात आले. त्याच माध्यमातून जे कोणी समोरचा कार्यकर्ता आहे त्यांनी कृष्णा धानोरकर या तरुणाला बेदम मारहाण करण्यात करण्यात आली. तो कृष्णा आपल्यासोबत आहे. कृष्णा, काय एकंदरीत घटना आहे, काय तुला कशामुळे मारहाण केली?
गोवर्धन गाव येथे ते ट्रस्टचा काहीतरी विषय होता समोर, तर ते आम्हाला असं गावकऱ्यांच्या आधारे ते हे झालं, ते सगळे चर्चा झाली किंवा गावाला न विचारता हे झालं.
समोर
मग सहज एक व्हिडिओ म्हणजे गावकऱ्याच्या तिथून काढला आणि तेवढं फेसबुकला टाकला किंवा सगळं ह्याला ते व्हिडिओ मी एक जण नाही टाकला, ते हजारो लोकांना व्हिडिओ टाकलेला होता. तर ते माझ्या बांधकामावर आला, रॉड घेऊन वगैरे आला मोठा, मी खाली पाणी देत होतो, वरून आला, दहा पंधरा इटा टाकल्या, दगड हे टाकले, रॉड टाकले आणि मला मी खाली कोसळलो, म्हणजे मला काहीच करता येत नव्हतं. त्याच्या तुला जीवच मारून टाकतो असं म्हणत होता. माझा कोणी काय वाकडच करू शकत नाही, मी बाजार समिती उपसभापती आहे, माझ्या केसाला ढाका लागत नाही, तो कुठं जरी जरी गेलास तरी असं ते म्हणत होतं. तो मारण्याच्या उद्देशानंच आलेला होता.
एकंदरीत एकंदरीत तू मारण्याच्या उद्देशानं कुठलं ठिकाण होतं, तुझं घर म्हणजे घराचं बांधकाम होतं, एकंदरीत किती वेळ तो मारहाण करत होता आणि तुला सोडवलं कोण?
तरी दहा ते पंधरा मिनिटं तो मारहाण करत होता. काय माझ्यापाशी कोणी नव्हतं, ते एक मला एकट्याला गाठून ते जीव मारण्याच्या हेतूनच आलेला होता माझ्यापाशी. ते मला तू आज तुला खलास करतो म्हणला, त्याचं म्हणणं येत होतं, खलास तुला शाटच करून टाकतो असं त्याचं म्हणणं होतं. तू काय एकरवाला माझी काय बरोबरी करतोस, असं मी गावचा पाटील आहे, मी गोवर्धनचा बाप आहे, असं तसं म्हण म्हणणं येत होतं त्याच्यावर त्याच्यावर.
तो त्यावेळेस सोडवायला गेला होतास, काय नेमकी परिस्थिती होती, याला कशाने मारहाण करत होते, तू सोडवताना त्याच्याकडून काय बोलण्यात येत होतं?
मी गेलो तेव्हा त्याला खूप मारहाण चालू होती व त्याच्या हातामध्ये रॉड आणि एका हातामध्ये वीट होती आणि तो म्हणत होता की मी तुला संपूर्ण टाकणार आहे, आज काही जिवंत ठेवणार नाही.
कोण होता तो व्यक्ती, काही नाव सांगतो?
तो संजय बापूसाहेब जाधव.
काय नेमकं प्रकरण काय होतं आणि कशामुळे याला मारहाण झाली?
प्रकरण ते मंदिराचा एक व्हिडिओ होता जे त्यांनी म- स्वतः ट्रस्ट स्थापन केले होतं आणि ते गावकऱ्याला माहित नाही. मग ते व्हिडिओ सगळ्यांनी ठेवले होते, तर तू काय ठेवला म्हणून तो मारहाण करतो.
नक्कीच आपल्यासोबत गावातले नागरिक सुद्धा आहेत. काय ना एकंदरीत काय घटना आहे, कशामुळे हा वाद झाला, कशामुळे कृष्णाला मारहाण करण्यात आली आणि आता हा वाद चिघळलेला आहे, एकंदरीत मारहाणीपर्यंत गेलेला, जीव मारण्याच्या एखाद्याच्या जीव मारण्यापर्यंत लोक पोहोचतायत, काय
चार दोन दिवसाखाली जे ट्रस्ट झालं म्हणजे चार पाच वर्षाखाली अगोदर केलेले, त्याच्यानंतर आता जे ट्रस्ट ओपन झालं त्याच्यानंतर आम्ही स्वतः जाऊन बघितलं की तू घरचा एकला मालक, गावाचा मालक नाहीस, त्याच्यामुळे आम्ही त्याला म्हणलो त्याची ह्यानी बॅन त्यांनी हे पोस्ट ठेवली, मग तू माझी पोस्ट का ठेवलीस? मग असं जर ते प्रत्येकाला दाब देत असेल तर गावातल्या लोकांना राहायचंय का बाहेर जायचं? ह्याची पहिल्यापासूनच असं आहे. त्याच्यामुळे आम्ही एकच विचार केला, जगलो तर जगलो, मेलो तरी काही हरकत नाही, पण ह्याला आता माग आम्ही सरकणार नाही, जे काय होईल ते होईल.
काय नेमकं प्रकरण काय आहे? ते एकंदरीत आता त्यांना मारहाणीपर्यंत आले, कृष्णाला अतिशय मारहाण बी केलेली आहे आणि आता तुमचं काय पुढे कारवाई काय काय करणार?
एक कारवाई तर आम्ही त्याच्यावर आता करणारच आहे, कारण एकदम मोठा सभा रात्री बारा एक वाजता गेला गावात आणि अर्जुनेश्वर मंदिरात जाऊन त्यांनी बॅनर स्वतः लावलेत, गावातला एकही माणूस आला नाही, सिरसाईतले दोन माणसं नेलेत आणि ते पोस्ट व्हायरल झाल्यामुळं त्यांनी कृष्णा धानोरकरला मारलं. उद्या मला येऊ शकते किंवा आणखी कोणी आहेत दहा पाच जण त्यांना पण येऊ शकते, त्याच्यामुळे आम्ही आज इथं पोलिस लावलेले आहेत.
नक्कीच काय नेमकं प्रकरण आहे, का कृष्णाला मारहाण केली, काय नेमकं वादात एवढं वाद वाढण्यापर्यंत काय कारण असतं,
वादाचं कारण काहीच नाही. वादाचं ट्रस्टचा जे वाद निर्माण झाला त्या ट्रस्टच्या वादामध्ये जो त्याची बॉडी आहे त्या बॉडीचं बॅनर तिथं मंदिरात लावलं. ते मंदिरातलं बॅनर लावल्याच्या नंतर ती पोस्ट मुकाट्या लावलं, चोरून लावलं, रात्री लावलं. त्याच्यामुळं मधून ती पोस्ट केली. मधून पोस्ट केल्यानंतर गावातल्या हजारो शंभर पोरांना ती पोस्ट केली. मग मधून पोस्ट केल्याच्या नंतर वैयक्तिक पोस्ट मधून केली ना, तुझ्या दम आहे तुझ्या सगळ्या गोष्टी तू मधुला खेट, ज्यांना पोस्ट केली त्याला खेट ना. तू बाकीच्यांना काय, बाकीच्या उग बाकीच्या बगल बाच्याला तू कशाला हे करायलास काय? आणि तुला खेटायचं तर समोरासमोर खेट ना, तुला तुला समर्थ येत नाही खेटायला. एकट्याला दोघाला मारून तू एकटा सापडणार नाहीस का आता उद्या? तू बी उद्या सापडणारच नाही एकटा.
काय नेमकं कशामुळे कशामुळे एवढी दहशत आहे, कुणाच्या जीवावर दहशत आहे, का मारलं एवढं कृष्ण,
त्याची दहशत त्याची दहशत काहीच नाही. ते एकटा होता एकटा होता म्हणून त्याला ते गाठल्या गेला. त्याच्यानंतर ती बी एकटा सापडणारच आहे आम्हाला काय. आम्ही बी त्याला सोडणार नाहीत, आम्ही बी त्याला सोडणार नाहीत काय.
काय आता कारवाईची मागणी काय असणार?
कार्यवाहीची मागणी आम्ही त्याचं मेडिकल करा, मेडिकल गुन्हे दाखल करा त्याच्यावर, त्याच्यावर तर गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याने जे बोगस ट्रस्ट केलंय त्या बोगस ट्रस्ट समोर आम्ही बी दाखल तक्रार अर्ज दाखल केला आयुक्ताला, त्याची बी चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर सगळ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
नक्कीच काय ना ना एकंदरीत आता ट्रस्टच्या जे बॅनर आहेत रात्रीतून लावले गेलेत आणि असंही समजतंय की जे काही तिजोरीचे चावे आहेत त्यांच्याकडे देण्यात आलेत किंवा त्यांना घेण्यात आलेत.
नाही नाही तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे नाहीत, पण त्यांनी डुप्लिकेट चाव्या बनवलेल्या आहेत. कारण चाव्या आम्ही पुजाऱ्याकडे दिलेले आहेत. मी पुजाऱ्याला आज चौकशी केली की बाबा ते बॅनर जे लागले होते ते चावी वगैरे तुम्ही काही दिलती का? तर पुजारी, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे पुजारीची. पुजाऱ्याने सांगितलं की बाबा आम्ही काही चाव्या दिलेल्या नाहीत, त्यांनी डुप्लिकेट चावी एक एक घेतलेली त्यांनी. तर ते मंदिराचा त्यांचा काहीही संबंध नसताना, कारण दुसरे आमचे नेमलेले होते गावातल्या लोकांनी, कारण ट्रस्ट आहे ही गावातल्या लोकांना काही माहित नव्हतं.
ट्रस्टचा शोधच आता लागलेला, कारण मी एके दिवशी बीडला गेलो धर्मदाय आयुक्ताला. मी तीन वर्ष झालं यांना म्हणतोय की बाबा आपण गावातले लोक बसून ट्रस्ट करू, प्रगती होईल वगैरे. यांचे प्रतिसाद काय दिलेला नाही. एके दिवशी मी धर्मदाय आयुक्ताला गेल्यानंतर तिथं अं, चौकशी केली की आम्हाला ट्रस्ट करायची आहे. मग त्यांनी गोवर्धनमध्ये चेक केल्यानंतर कळालं की तुमची पहिली ट्रस्ट आहे. मग मी त्याचे डिटेल्स घेतले आणि गावामध्ये ह्यांना विचारलं की बाबा आपली ट्रस्ट तयार आहे.
मग असं असंही होऊ शकतं त्यांच्याकडे डुप्लिकेट तिजोरीच्या चाव्या आहेत, गा- काय दानपेटीच्या चाव्या आहेत, असंही होऊ शकतं त्याच्यातले निधी किंवा कोणीतरी गायब केलेला असू शकतो, असं काही वाटतं का? संशय आहे का? त्याच संशयाच्या वादातून त्याच कुठला तरी वाद समोर येईल, कुठल्या तरी देणग्या ट्रस्टवर आल्या असतील, कुठला तरी निधी ट्रस्टवर आला असेल, हे उघड न व्हावं म्हणून ही दहशत पसरवायची एका गावातल्या एका तरुण व्यक्तीला मारहाण करून ज्या पद्धतीने त्याला मारहाण केलं जीव मारण्याची पद्धतीनं, जर तो व्यक्ती सोडवायला नसता तर त्याला नक्कीच मारहाण अजून जास्त झाली.
नाही, होऊ शकते, होऊ शकते. आणि असा संशय आहे आम्हाला. आणि ट्रस्ट पंधरा वर्ष झालं ट्रस्ट आहे आणि गावाला माहित सुद्धा नाही, तर त्यामध्ये काहीतरी भ्रष्टाचार झालेला असू शकते. आणखीन कुणीही म्हणलेलं नाही की आहे, पण पेटीमधले पैसे हे जे पूर्ण करीत होते हे उघड होईल म्हणून त्या दहशतीखाली ते अं, अशी मारहाण करत आहेत प्रत्येकाला. मलाही धमकी दिलेली आहे.
नक्कीच काय एकंदरीत प्रकरण आहे ते आपण समजून घेत आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर आपल्यासोबत दुसरे तरुण सुद्धा, काय गावातली परिस्थिती आज, अं, कृष्णाला जे बेदमपणे मारहाण करण्यात आलेली आहे आणि आता तुम्ही पोलीस स्टेशनला आला, ते पोलीस स्टेशन हॉस्पिटल जाणार हे सुद्धा माहिती समजती, काय नेमकं प्रकरण?
नाही, आता काय होतं, पहिलं जे न्यूजच्या माध्यमातून जे अशा बातम्या जे उघड पडत होत्या तर ते असं ऐकण्यात होतं फक्त माझ्या की धमकी टाकतेत, मारतेत. पण हे आज गोवर्धनमध्ये, अक्षरशः गोवर्धनमध्ये हे बघायला भेटलं की जर काही तुमचा कारभार असेल गुपित, हे जर कोणी ओपन केला, म्हणजे कोणता पण कारभार असू द्या, हे जर कोणी ओपन केला तर ते कळालं आज की खरोखरच येऊन मारतेत खरोखरच. मग ह्याच्यामुळं का असे कुठाने काढायचेच नाहीत का कोणी गाववाल्यानं? म्हणजे आता गावातले भ्रष्टाचार जे केलेला आहे ते कोणी असं म्हणणं आहे त्यांच्यावर, जे जे भ्रष्टाचार ज्यांना केलाय त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे का नेमकं की हे कोणी काढायचंच नाही किंवा सगळे गपचिप राहायचं सगळ्यानं, हे असे जर काढलं तर कोणी बी येऊन मारणार, म्हणजे आज त्याला मारलं उद्या कोणावर माझ्या वेळ येऊ शकते, मी पण त्याच्यात आहेत ना.
म्हणजे भ्रष्टाचार केलेल्या लोकांचा कोणी उघड काढलं
आणि सकाळी जे फुटेज काढलं होतं मधुकर नाना आणि बालूसाहेब जाधव की आम्ही स्वतः काढलं होतं दोघ्या जणांना. आणि काढलं होतं कशाबद्दल की गावात अशी चर्चा होती की अं, जे हे ट्रस्ट आहे बघा आम्ही एकवीस एक्केचाळीस जणांमध्ये स्थापन केलंय. मग आम्ही सांगितलं एकवीस एकवीस एक्केचाळीस जणांमध्ये जर दोन ट्रस्ट जर स्थापन केलं तर गुपित इतक्या उशिरा बॅनर का लावलं की गाववाल्याला मग एखाद्याला घ्यायचं कमी ते चार दोघ जण, हा मंदिराच्या चाव्या तेच मिळणार नाही ना.
तर त्यांच्या- त्यांच्याकडे बॅ- त्यांच्याकडे मंदिराच्या चाव्या कुठून आल्या?
आम्हाला वाटलं एकच मंदिराची चावी काय की, आणि ते बी आमचं नवनाथ महाराज जे आहेत पुजारी ती त्यांच्याकडे दिलेली, आणि आम्हाला दो डबल डबल तीन तीन चार चार किंवा सहा सहा बी चाव्या असू असू शकतात की चाव्याचाही उडं पडल, चाव्याचं आतापर्यंत माहित नव्हतं आम्हाला. आम्हाला वाटलं नाही ना, आता कळणारच नाही ना.
तिजोरीतून पैसे जर गायब झाले ते कसं कळणार? तिजोरीमध्ये अगणित पैसे असतात.
काही ते फुटेज कधी चालू असते कधी बंद असते, कोण लक्ष दिलं इतक्या दिवस आम्ही काय होतंय तिथं काही नाही. हे आम्ही आमचे सुरेश जाधव दुकानदार आणि राजेश देशमुख, पंडित जाधव हे सगळेजण कारभार बघत होते तिथला, दिलीप नाना देशमुख, भीमाशंकर आप्पा जाधव हे पाच सहा जण कारभार बघत होते. आपण छोटे आहेत म्हणलं की बघायला बघू द्या, आपल्याला जायची गरज नाहीये तिथं. आम्ही यायचं दररोज पंगत करायची, बसायचं, वाढू लागायचं, कार्य करू करायला बघायचं. आणि हे उघडकेस ज्यावेळेस घोटाळे आम्ही अर्ज दिला आयुक्ताला की ट्रस्ट बघण्यासाठी, त्यावेळेस ओपन आल्यानंतर हे कारभार सुरू झाला आणि सुरू झाला तेच नेमकं सुरुवातीलाच असं झालं की एक जणाला लगेच मारलं, कळालं पोस्ट केली की आता जर उघड केस हा मारू शकते.
उद्या तुम्हालाही मारू शकते.
मी आता पोलिटिशियनला निवेदन देणार आहे, अर्ज देणार आहे मी स्वतः, माझ्या जीविताला धोका आहे, उद्याच्याला कोणी बी हे होऊ शकते, कारण का तेच म्हणून काय असं कोणी पण येऊन हे करणारच आहे ना.
नक्कीच तुम्ही पाहू शकतात, लोकशाहीच्या या राज्यामध्ये, या देशामध्ये आता दहशतीचं वातावरण, हुकुमशाहीचं वातावरण आता पसरू लागलेलं. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये जी परळी बदनाम होती याच गोष्टीमुळे आता पुन्हा तीच गोष्ट समोर आलेली. मारहाण ज्या पद्धतीत करण्यात आली, एखाद्या ट्रस्टचा जर कुठला गैरव्यवहार समोर आणण्याचं ग्रामस्थांनी ठरवलं, परंतु त्याच ट्रस्टच्या माध्यमातून गैरव्यवहार समोर आणण्यासाठी ज्या युवक कार्यकर्त्यांनी स्टेटस ठेवले, बातमीचे शेअर बातम्या शेअर केल्या, त्याच तरुणांना बेदम मारहाण करून दहशत पसरवणे किंवा त्यांना दबाव दबावात आणणं यासारख्या गोष्टी आता वाढू लागल्यात. यामध्ये अजून काही अपडेट्स मिळतील का? गुन्हा दाखल होईल का? गुन्हा दाखल झाल्यावर आरोपीला अटक होईल का? या सर्व गोष्टीचा आढावा आपण घेणार आहोत. कॅमेरासह मी अशोक गलांडे, Mauli news network, Shirsala, Beed.